शिवमहापुराण कथा आहे ना? हो. आणि मग आता रात्रीची वेळ आहे, श्रावणाचा महिना आहे, आपण जाऊ, आपल्याला घरी करमत नाही म्हणूनही कथा नाही ऐकायची आहे. वास्तविक पाहता जीवनामध्ये खरोखर काहीतरी प्राप्ती झाली पाहिजे. आपण इथे आलोय काहीतरी प्राप्त करण्याकरता आलोय. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. माऊली ज्ञानोबाराय म्हणाले ना पसाय दानामध्ये, ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायामध्ये ह्या ज्या काही ओव्या आल्या याला एक सेपरेट नावच दिलंय नंतर पसायदान. इथे आलोय तर काहीतरी प्राप्त केलं पाहिजे. काय प्राप्त केलं पाहिजे? जीवनामध्ये येऊन सनातन धर्माच्या, तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की तुम्ही आम्ही सनातन धर्मामध्ये जन्माला आलो. नुसतं जन्माला आलो नाही तर वारकरी पिंडात जन्माला आलो. या वारकरी पिंडामध्ये जन्माला येऊन आपल्याला पांडुरंगाच्या उपासनेची पद्धत माहिती पाहिजे, शंकराच्या उपासनेची पद्धत माहिती पाहिजे. एवढी शिवमहापुराण कथा आपण ऐकतोय, टीव्हीवर ऐकतो, पण खरं सांगा अजूनही बरेच लोक चुका करतात का नाही महादेवाची पूजा करताना? खरं सांगा.